शिवसेना पक्ष चिन्हाबाबत मोठी बातमी. घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. दुसरीकडे राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाबाबतही न्यायालयीन लढाई सुरू असून या प्रकरणाचीही लवकरच सुनावणी होणार आहे. या दोन्ही प्रकरणावरून कायदेतज्ञ आणि शिवसेना ठाकरे गटाचे वकील असीम सरोदे यांनी केलेल्या पोस्टने सर्वांचे लक्ष वेधले आहे. शिवसेना पक्ष कुणाचा आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह कुणाचे यावर सात मे रोजी सुनावणी होणार आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस म्हणजे दीड वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. एखादी केस लावून घेणे महत्त्वाचे वगैरे ऐकले होते, पण प्रकरण सर्वोच्च न्यायालयात यादीवर आणणे किती मोठे दिव्य असते हे यावेळी अनुभवले. इतके करूनही शिवसेनेची पेटिशन त्रेचाळीस क्रमांकावर लागलेली आहे, त्यामुळे सात तारखेला सुनावणी घ्या असे कोर्टासमोर उभे राहून सिनियर कौन्सिलने मुद्दाम मेन्शन केले पाहिजे. माझ्यासाठी या प्रकरणातील संविधानिक मुद्दा महत्त्वाचा आहे. निवडणूक आयोगाला शिवसेना पक्ष कुणाचा हे ठरविण्याचा हक्क असतो का? पक्षचिन्हाचा वाद झाल्यास केवळ फुटीर आमदारांच्या संख्येच्या आधारे त्यांना निवडणूक आयोगाने पक्षचिन्ह देऊन टाकावे का? आजपर्यंत जेव्हा जेव्हा असे पक्षचिन्हाबाबत वाद झाले तेव्हा तेव्हा वादग्रस्त म्हणून पक्षचिन्ह गोठवून टाकण्यात आले आहे. मग यावेळी निवडणूक आयोगाने असा निर्णय का घेतला? प्रश्न गुंतागुंतीचे व उत्तरातून संविधानिक स्पष्टतेसोबतच राजकीय दबावतंत्रातून निवडणूक आयोगाचा होणारा गैरवापर उघड होईल अशी शक्यता आहे.